नमस्कार सगळ्यांना. तर झाली आता सगळी कामं घरातली. आज चहा पाणी झाला, सगळं झालंय. सकाळचं रुटीन दाखवायला येत नाही बरं का, पण सकाळी सहाच्या अगोदर लाईट जाते, त्यामुळं सव्वा पाच साडेपाचला धारा तर चालू करायला लागते त्याच. त्यामुळं सकाळ सकाळी कोण धरणार मोबाईल, कोण काढणार असा विषय होतो. त्यामुळे सकाळचं रुटीन काय दाखवायला येत नाही. चला आता गुरु पाणी पाजलं, म्हैस पाण्याला आता सुरुवात आहे. म्हैस परत उष्ट पाणी पित नाही. म्हशीला पहिल्यांदा दाखवावं लागतं, म्हैस परत उष्ट पाणी पित नाही. बंद कर. चला आता गुरांना पाणी पाजून पाणी संपलंय, लाईट आली, पाणी भरूया. पाणी भरलं हाक मारा, हिटरही भरून घे सगळं. पाणी भरू आपण आता सगळं. धुणं धुतलंय, सगळं झालंय, पाणी भरून घेऊया. लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जाऊ पाणी भरून घेऊ. चला आता पाणी भरते तोपर्यंत तणनाशक मारलेलं जळलंय का बघूया. घराजवळच आहे बा डाळिंबीची बाग आहे, बघू तणनाशक मारले जळले का बघते. जळले बघा पूर्ण, तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्यानं, थांबा. ओके, तणनाशक मारलेलं जळलं बघा सगळं. कारण ह्या वर्षी पावसानं काय हेच होऊ दिलं नव्हतं, खुरपायला चान्सच दिला नाही. आणि गवत अशी पाक झाडाच्या वर काय छाटायची ती बरं, ह्यांना सुरुवात करायची छाटायला.
घरचं पाणी भरून घेतलं. आता ही घासाला पाणी लावलंय बघा. चालू आहे बघा असं इथंच असं चालू आहे. आणि इथलाच घास गवत आपल्याला न्यायचं आहे गायांना. तोडायला आले मी. चला काय का आता इथं लावलंय घासाला पाणी. असं चालू आहे आता. चालू झाला घास सोडायचा. चला सोडून झाला घास. आता जाऊया घरी, कारण आता ताण बी लय लागले, लय उशीर झाला आले. चला जाऊया घरी.